आणि यानंतर आपण थेट घटनास्थळी जाऊयात, ज्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे. आमचे प्रतिनिधी प्रदीप भनगे सध्या आपल्यासोबत आहेत. प्रदीप, सध्याची काय परिस्थिती आहे आणि कशा प्रकारे बचाव कार्य सुरू आहे त्या ठिकाणी?
आपण जर बघितलं तर अजून सुद्धा माझ्या पाठी तुम्ही बघू शकता की धुराचे लोट येत आहे. मोठ्या प्रमाणात ही जी आग अजून सुद्धा एम कंपनीला लागली आहे. दोन ते तीन कंपनी यामध्ये जळून खाक झालेल्या आहेत. तर आपण जर बघितलं तर शीळ फाट्याच्या अपोजिट साईडला मोठ्या मोठ्या प्रमाणात दुकानं आहेत, या दुकानं आणि जी बिल्डिंगतली घर आहेत ह्याच्या काचा या फुटलेल्या आहेत, पत्रे जे खालेले आहेत, यावरून तुम्ही समजू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात हा स्फोट होता.
हम्म. हम्म, हम्म.
आपण जर बघितलं तर dombivli पश्चिम असेल, कल्याण पूर्व असेल आणि अख्खी dombivli असेल, या dombivli या स्फोटाचा आवाज झाला.
हम्म.
घटनास्थळी ज्या आहेत ज्या फायर ब्रिगेड पोहोचलेल्या आहेत, बचाव कार्य सुरू झालेले आहे. यामध्ये पंधरा ते वीस जण आतापर्यंत जखमी असल्याची प्राथमिक माहिती आहे. या सर्वांना dombivliच्या एम हॉस्पिटल आणि इतर हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
मात्र स्फोट एवढा मोठा होता की अख्खी dombivli आणि हादरली. आपण जर बघितलं तर यापूर्वी सुद्धा dombivलीत अनेक स्फोटाच्या घटना घडलेल्या आहेत. प्रोबेस हे मोठं उदाहरण आहे. मात्र यातून सुद्धा एम I D C प्रशासन असेल हे याकडे गांभीर्याने लक्ष घालताना दिसत नाही आहेत. स्फोटाच्या घटना या वारंवार होताना दिसत आहेत.
हो, हो.
आपण जर बघितलं तर दरवेळी मे महिना आला की मोठ्या प्रमाणात इकडच्या कंपन्यांना आग लागते, लोक जखमी होतात, लोक मरतात. मात्र पुढे यावर कठोर कारवाई करताना प्रशासन दिसत नाही.
नक्कीच नक्कीच. प्रदीप, तुम्हाला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत dombivliतील स्थानिक समाजकर्ते राजू नलावडे सध्या आपल्यासोबत आहेत. राजूजी, आपण पाहतोय dombivliमध्ये हा भीषण स्फोट झालेला आहे. तुम्ही या घटनेची माहिती घेतली आहे का?
हो, मी माहिती घेतोय, पण म्हणजे आता प्राथमिक माहितीप्रमाणे जखमी लोक पुष्कळ झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात आमच्या एम I D C परिसरात काही अवशेष आलेले आहेत त्यांचे कंपनीचे पार्टच्या स्वरूपात आणि काचा बिका बिल्डिंगच्या फुटलेल्या आहेत, म्हणजे खिडकीच्या काचा सर्व परिसर आणि हादरून गेला होता भाग सर्व.
हम्म. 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 हम्म, हम्म.
म्हणजे आम्हाला दोन हजार सोळा साली सोळा मे मे महिन्यात दोन हजार सोळा मध्ये जो प्रोबेसचा स्फोट झाला त्याची आम्हाला आठवण झाली.
हम्म, हम्म.
म्हणजे आठ वर्ष झाली आज बरोबर. आणि मध्ये पण काही कंपन्यात मध्ये मध्ये स्फोट होत होते, पण हा मोठा आजचा म्हणजे प्रोबेसची पुनरावृत्तीच आहे.
हो.
आता किती माणसं त्याच्यात दगावत आहेत, किती जखमी होत आहेत ते आता आम्हाला समजेलच. पण आता सध्या मोठं कार्य आहे आणि लोक घाबरलेली आहेत आणि घराच्या बाहेर उभे होतो आम्ही सध्या.
हम्म.
म्हणजे एवढा मोठा स्फोट झालेला आहे आणि प्रशासन आहे ना, हे प्रशासन हे नेहमीप्रमाणे ते आश्वासनच देतात, ते काही करत नाही. त्या कंपन्या इथं हलवल्या पाहिजेत. आमची नेहमी मागणी आहे या धोकादायक कंपन्या इथं हलवा, पण त्याच्यावर पण राजकारण चालतं इकडे.
हम्म, हम्म.
आणि ते औद्योगिक विभागाचे जे संघटना आहेत ते त्यांच्या मागे आहेत, पण इथे या आमच्या सुरक्षेसाठी या कंपन्या आता हलवायलाच पाहिजे.
हं, हं.
ही आमची मागणी आहे. आणि मी गेल्या प्रोबेस स्फोटात जे जखमी झाले, नुकसान भरपाई झाली, त्यांना अद्याप मिळालं नाही. आम्ही कितीतरी त्याचा पाठपुरावा केला, पण आरटीआय केली, त्याचा अहवाल पण डिक्लेअर केला नाही. शेवटी तो आरटीआय मार्फत मिळाला, त्याच्या अंमलबजावणी पण केली नाही. ती जर आज अंमलबजावणी केली असती तर हा परत असे स्फोट झाले नसते. त्यामुळे लोकांच्या जीवाशी हे शासन खेळतंय हा आमचा आरोप आहे. अजूनही याच्या पुढेही असे स्फोट होतील.
हं.
बोला बोला मॅडम.
हो, हो. हो, नक्कीच राजूजी. राजूजी, तुम्ही तिकडचे सामाजिक कार्यकर्ते आहात आणि त्या दृष्टीने तुम्हाला काही सूचना देण्यात आल्या आहेत का?
कसल्या सूचना? हॅलो
हं, हं. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
हॅलो हा येतो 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 बोला बोला.
तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणचे आहेत आहात, तर काळजी घेण्यासंदर्भात तुम्हाला काही सूचना देण्यात आल्या आहेत का?
आम्हाला काही सूचना अद्याप मिळाली नाही आहेत.
हं.
अशाच व्हॉट्सअपवर काय काय लोकांच्या सूचना येत आहेत. आम्ही आमचीच खबरदारी घेतोय.
हं, हं.
आता आम्ही आमची खबरदारी घेतोय. आम्ही बिल्डिंग पुष्कळचे माणसं बिल्डिंगच्या खाली उतरलोय, कारण परत स्फोट झाला तर काही होईल काही ना, त्याचे अंदाज पण येत नाहीत. पण आता तर काही सामाजिक माध्यमावरून, काही अशा टीव्हीच्या बातम्यावरून आम्हाला समजतंय की असा स्फोट झाला म्हणून आता काही धोका यापुढे होत नाही.
हं. हो, हो.
फायर ब्रिगेड गाड्या किंवा इतर संस्था एनडीआरएफचे लोक येत आहेत आणि सर्व व्यवस्था करतायत.
हं.
त्यामुळे तसा काही आम्हाला आता यापुढे धोका होणार नाही. फक्त आमचं जे नुकसान झालंय आणि ते नुकसान भरपाई भरून द्यावी हीच आमची मागणी आहे. हा
हो राजूजी, आपण पाहतोय ज्या ठिकाणी हा स्फोट झाला त्या त्याच्या साईडला किंवा बाजूला या नागरिकांच्या वस्त्या आहेत, तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत का?
हा तिथे सर्व रोड बीड बंद केलेले आहेत आणि अँब्युलन्स बिम्ब्युलन्स सर्व तिथे मार्गावर पाठवलेले आहेत आणि तिथली वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे सध्या आजूबाजूचं गाव पण आहेत ना, ग्रामीण भाग भरपूर भरपूर आहे. जो एम I D C भागाला लागूनच मानवी वस्ती आहेत, ग्रामीण भाग आहे.
हं. हं.
त्यामुळे तिथे सुरक्षेसाठी सर्व मेडिकल टीम गेलेली आहे असं आम्हाला समजतंय आणि अँब्युलन्स आहेत. त्यामुळे तसा काय आता त्यांना जखमी लोकांना आता तातडीने तिथल्या आमच्या इथल्याच एम्स हॉस्पिटल म्हणून तिथे आणलेलं आहे. आता यापुढे किती काय किती सिरियसनेसपणा आहे हे अजून थोड्या वेळात आम्हाला समजेल.
हं. नक्कीच राजूजी. राजूजी, तुमची काय अपेक्षा आहे, कशा प्रकारे मदत मिळावी सरकारकडून अशी तुम्ही अपेक्षा करताय?
आमची अपेक्षा आता आम्ही या सरकारकडे काय, प्रोबेटच्या आठ वर्षापूर्वी जी नुकसान भरपाई आम्हाला अद्याप मिळालेली नाहीये. त्यामुळे अजून काय आता त्यांच्या पुढे अपेक्षा ठेवणार? मंत्री येतील, ते आश्वासनं देतील, समित्या नेमतील, चौकशी समित्या नेमणार, त्याच्या चौकशीच्या समितीचा अहवाल येणार. त्याच्या पुढे आमचं पहिलं प्रोजेक्टचं जे नुकसान झालंय ना आठ वर्षापूर्वी ते तरी लोकांना द्या, ह्याचं पुढचं पुढे बघा.
हं. हं, हं.
आता निवडणुका पण झाल्यात, त्यामुळे राजकारणी लोक काय आता सुस्त झाले असतील माझ्या मते, आणि त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा जास्त ठेवतच नाहीये. आम्हाला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, ज्यांचं नुकसान झालंय, पण ती त्वरित मिळाली पाहिजे.
हम्म, हम्म.
त्याचा अहवाल येईल, तो पुढे मिळेल, आम्ही पाहणी करू, पंचनामा करू.
हम्म.
मागच्या वेळी पण असंच पंचनामा केले, पण काही मिळाले नाही आम्हाला.
हम्म, हम्म. अ, राजूजी, आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून ज्या ठिकाणी हा स्फोट झालाय त्या ठिकाणी मोठमोठ्या इमारती सुद्धा आहेत आणि त्यामुळे बचाव कार्य नेमकं कशा प्रकारे सुरू आहे? बचाव कार्य सुरू असताना काही अडथळे येत आहेत का?
नाही, बचाव कार्य करत असताना अडचणी येत नाहीये, कारण सर्व प्रशासनाने तिथला भाग हे केला, सील केलेला आहे आणि फायर ब्रिगेड आणि इतर टीम बचाव कार्य जोरात चालू आहे, त्यामुळे काही अडचणी येत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हो.
प्रशासन आलेलं आहे, सर्व फायर ब्रिगेडचे टीम आलेले आहेत आणि सर्व चालू आहे बचाव कार्य.
हो, हो. हो, नक्कीच राजूजी, धन्यवाद पुढारी न्यूजला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले होते.